गायत्री,
बोला.
काय बनवते आज जेवणाला?
Chicken, chicken.
Chicken?
हा.
हा, आज बुधवार आहे ना. मग पाऊस कसा वाटला गायत्री? आता वाटतोय ना पाऊस आहे असं?
हा, बघा ना, किती जोराचा पाऊस आलेला माहिती दुपारी.
मित्रांनो, मुंबईमध्ये एवढा जोराचा पाऊस चालू झाला ना, आम्ही इकडे अंधेरीला राहतो, अंधेरी पूर्ण भरून गेली होती, एवढा जोराचा पाऊस ना गायत्री?
हो.
तुला काय वाटतं गायत्री, जे मुंबई पुण्याला येतात आपल्या गावाकडनं पोरं, त्यांनी यायला पाहिजे का जॉबला मुंबई पुण्याला?
हा, यायला पाहिजे.
हा.
मेन करिअर साठी. आपलं असं बोलतात ना, पैसा पैसा, तो आहे मेन.
अरे तसं नाही.
पण भविष्य असं वेगळं आहे म्हणजे.
नाही, तसं नाही, पण आता बघ ना, गावाकडे पण ज्यांच्या शेती वगैरे आहे, ते पोरं कशाला येतात मग? आता शेतीमध्ये पण नवनवीन हा.
आता त्यांना नाही त्यांना नाही जमत असेल त्या शेताचं काम तर.
तसं नाही, आता शेतीचं पण कसं नवनवीन पद्धतीने म्हणजे अनेक प्रकारचे आपण पिकं घेऊ शकतो. आता काय तंत्रज्ञान भरपूर पुढे गेलंय.
बरोबर. पण जमायला पाहिजे ना, सगळे काय तुमच्यासारखे थोडी नाही.
आता काय शेती माझ्यासारखी म्हणजे आता मी पहिल्यापासून आलो, आता मला 10 वर्ष झाले मुंबईमध्ये.
हा. 10 वर्षामध्ये काहीच नाही केलं.
मग काहीच नाही केलं म्हणजे?
10 वर्षामध्ये 10 कंपनी चेंज केल्या असतील तुम्ही.
हा, मग 10 कंपन्या, तेव्हा एवढी आयडिया नव्हती कंपनीबद्दल, ऑफिसबद्दल, कामाबद्दल.
हा.
आता मुंबईमध्ये नवीन माणूस येतो की लगेच थोडी सक्सेस भेटतं.
हा, मग भेटतच ना.
तुला काय वाटतं मग, पोरांनी यायला पाहिजे बुवा असं?
हा, मग यायला पाहिजे, कामाधंद्याची लाईन बघायला पाहिजे मस्त.
पण
स्वतःच करिअर स्वतःने बघायला पाहिजे.
पण दुसऱ्या ठिकाणी नोकरी करण्यापेक्षा स्वतःचा व्यवसाय केलेला चांगला ना.
आता बाकीच्यांना नाही त्यांना समजत असेल तर काय सांगू उपयोग नाही ना.
हा, हे पण आहे.
हा. ज्याचं असतं ना तर त्याला त्याची किंमत नसते, समजले?
हा,
आणि ज्याला नाही आहे ना त्याला त्याची जाणीव असते, असं विचार करतात, माझं राहिलं असतं ना या जागेवर तर खरं मी राहिलो नसतो.
बरोबर.
असं असतं, समजलं?
बरोबर बरोबर. हा, म्हणजे प्रत्येकांचे विचार वेगवेगळे ना.
विचार वेगळे, डोकं वेगळं चालतं बाकीच्यांचं, काय करायचं आता.
हो. बघा मित्रांनो, इकडे बघा, हे चिकन शिजतंय इकडं. तोपर्यंत म्हटलं आम्ही डिस्कशन करून घेतो म्हटलं दोघं जण लाईफबद्दल, कारण की मुंबई म्हणजे खूपच धावपळीचं आहे ना गायत्री?
हम्म. कारण की माझ्या नवऱ्याला गावाला पाठवायचंय आता.
<laughs> गावाला कशाला?
हा. कोंबडी फारम, पोल्ट्री बनवायची आहे आपल्याला.
पोल्ट्री चालू करायची.
पोल्ट्री, हा.
हे इकडं नाही नाही कांदे घेतलेत बघ, आज आपली शेती राहिली असती तर कांदे पिकवले असते ना.
हा. हा. पण विकतचं बी घेऊन खाऊ शकतो ना.
मग नाही, विकतचं घेणं आणि स्वतः शेतामध्ये पिकवणं याच्यात फरक आहे ना.
बाबा, जो पिकवतो ना त्या त्या माणसाला माहिती.
कसं?
समजलं?
कसं काय? हा, मेहनत बघ, मेहनत तर प्रत्येक ठिकाणी करायची. 8-9 घंटे कंपनीमध्ये पण जॉब करायचाच आहे.
मग
सकाळी जायचं, रात्री 8 वाजता यायचं.
इथं येऊन इथं रात्र पात्र बघायला लागतं माहितीये शेतामध्ये.
हा हा.
पहाटची लाईट राहिली जा पहाटे, दुपारची राहिली जा दुपारी, रात्रीची राहिली जा रात्री, असं असतं शेतावाल्यांचं, माहिती का?
हा, ते पण आहे.
मग ते पण.
ते पण एक धावपळच आहे ना यार.
हा, मग.
पण मला तर बेस्ट.
सकाळी जाणार, संध्याकाळी येणार 8ला.
हां.
खाऊन झोपून घेणार बस.
बरोबर. हां, हे बघ, ही पोरगी गाणं बोलते बघ.
Twinkle twinkle.
नाही, पोयम बोलते, गाणं नाही. हा त्रिशू, पोयम बोलते तू. असंच ग त्रिशू, आम्ही लाईफ बद्दल डिस्कशन करत होतो. ट्विंकल विंकल बोलते. हा, अच्छा.
Twinkle, twinkle, little star, I wonder
हा. What are about the
diamond
in the sky.
काहीच नाही आलं.
बघा मित्रांनो, ही आता ही माझ्याजवळ आहे, म्हणजे तिला दाखवता येणार नाही मला, कारण की एका हातामध्ये मोबाईल आहे, एका हातामध्ये ती आहे. तेव्हा म्हटलं चला, असंच आठवलं आम्हाला लाईफबद्दल डिस्कशन करायचं, म्हणून व्हिडिओ काढला. चला मित्रांनो, चल हे बाय बाय कर काहीतरी.
चिकन मध्ये पाणी टाकून दे.
हा, पाणी टाकून गेम. Bye bye.
Chicken जळून जायचं, खायला नाही भेटणार आपल्याला मग.
चल, बाय बाय.
बिचारे काय.
बाय बाय तर कर.
बाय बाय तर केलं.
हा, केलं.
काय करताय?
चला मित्रांनो, बाय बाय.